ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. वीज बिल थकबाकीमुळे वीज पुरवठा खंडित करणाऱ्या दोन बाह्यस्रोत महिला वीज कर्मचाऱ्यांना मारहाण आणि शिवीगाळ करण्याचा संतापजनक प्रकार कल्याण पूर्वेतील काटेमानिवली परिसरात बुधवारी घडला. या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात भाजपच्या माजी नगरसेविका आणि तिच्या पती व मुलीविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या विविध दहा कलमान्वये गुन्हा दाखल झाला आहे. भाजपच्या माजी नगरसेविका हेमलता पावशे व त्यांचे पती कैलास पावशे व त्यांची मुलगी पार्वतीबाई सदन, हरिभाऊ पाडा, कैलासनगर अशी या प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. प्रियसी पडवळ आणि पल्लवी टोळे या बाह्यस्रोत कर्मचारी बुधवारी दुपारी थकबाकीदार ग्राहक गजानन पावशे यांचा वीजपुरवठा खंडित करण्यास गेल्या होत्या. वीजपुरवठा खंडित करून परत निघालेल्या पल्लवी टोळे यांना हेमलता पावशे यांनी मारहाण केली व केसांना पकडून त्यांच्या घरात फरफटत नेलं. या घटनेचे व्हिडिओ आणि फोटो घेणाऱ्या प्रियसी पडवळ यांचा मोबाईल हिसकावून घेत हेमलता पावशे यांच्या मुलीने मोबाईलमधील पुरावे नष्ट केले, तर पावसे यांच्या पतीने घटनास्थळी पोहोचत दोन्ही बाह्यस्रोत महिला कर्मचाऱ्यांना अश्लील शिवीगाळ केली. भेदरलेल्या बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांनी पोलीस मदत केंद्राला तसेच महावितरणच्या स्थानिक अधिकाऱ्यांना संपर्क साधत कोळसेवाडी पोलीस ठाणे गाठले.
मी माझं नाव पल्लवी टोळे आहे, विद्युत सहाय्यक आहे काटेमानिवली शाखामध्ये. मी वसुली करत असताना ना तिथे मी कंझ्युमरला गेलेली तिथे सांगायला की बाबा लाईट बिल भर, नाहीतर मीटर कट होईल. पण त्यांनी तिथं शिवीगाळ चालू केली मला की बाबा तुझ्याकडं नोटीस आहे का, असं तसं. मी त्याला सांगितलेलं पंधरा दिवसाची नोटीस आहे तुमच्याकडं, तुमच्या मोबाईलवरती आलेली, पण तो ऐकूनच घ्यायला तयार नाही. मग मी बोललेली हिला की मीटर काढून घे, तो ऐकत नाही आहे आणि आपल्याला वरून ऑर्डर आहे तशी मीटर काढायची. तर हिने मीटर काढलेला. मग आम्ही समोर निघून गेलो, त्याची बायको तिथं आली मागे आमच्या आणि तिचं ना तिला एक कानाखाली पण मारलेली आणि कान खेचला तिचा. ते कान खेचला आणि परत समोर असं ओढत आणलेला आणि प मीटर पण घेतलं तिच्या हातून. मग ते आणखी शिवीगाळ वगैरे करायला लागले. मी व्हिडिओ काढलेला, तिची मुलगी आलेली तिथं आणि माझा मोबाईल घेऊन घरात घेऊन गेले. तिची बायको म्हणाली फोड म्हणे तिचा मोबाईल, आणि व्हिडिओ जो होता तो डिलीट करून टाकला तिने. आणि त्याच्यानंतर लगेचच मग मोबाईल वगैरे मला रिटर्न दिलेला. मग तेवढ्यात तिचा नवरा आला आणि नवरा म्हणजे मला पण घाण घाण शिव्या, म्हणजे एवढं घाण शिव्या घातल्यात ना मी सांगू पण नाही शकत. आणि मला लायकी वगैरे काढलेली, तुझा पगार बिगार काढलेला माझा, तुझा पगार आहे का म्हणे तेवढं, मला जेवढं लाईट बिल येतं तेवढं. आणि मग मी सहा हजार लाईट बिल होतं, जास्त नव्हतं.
किती लाईट बिल येतं ते?
मला दहा हजार बिल येतो म्हणे.
आता कोळसेवाडी आता तुम्ही तक्रार देताय?
हां, आता दिली ना.
कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे का?
हो, नोंदवली.
पडवळ यांच्या फिर्यादीवरून हेमलता पावसे, त्यांच्या पती आणि मुलीविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे ब्याण्णव, तीनशे त्रेपन्न, तीनशे चोपन्न, तीनशे बत्तीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, दोनशे एक, पाचशे अकरा आणि चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक उल्हास जाधव या गुन्ह्याचा तपास करत आहे.
मारणं त्यांनी आज दुपारी अकरा साडे अकराच्या दरम्यान महावितरणच्या काही कर्मचारी नामदेव पावशे यांनी लाईट बिल न भरल्यामुळे मीटर कट करायला गेले होते तिथं त्यांच्या घरी, तर त्यांना तिथं हेमलता पावशे आणि कैलास पावशे यांनी हे शासकीय कर्मचाऱ्यांना मारहाण केलेली आहे व त्याप्रमाणे त्यांची फिर्याद घेऊन कायदेशीर कारवाई करीत आहोत.
कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.